राज्याचे सार्वजनिक आज आपल्याला महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा शाहूपुरी तसेच मावळा फाउंडेशन यांना महाराजांच्या नियोजनाचं आपल्याला भाग्य लाभलेलं आहे, त्याचा आनंद होतो.
छत्रपती
कदा अखिल भारतीय साहित्य संमेलन मिळवावं म्हणजे कदाचित राजकारणात आमदारकी खासदारकी ही मिळत जाते, पण साहित्य संमेलनासारखी गोष्ट वडिलांनी मिळवली आणि पुन्हा मुलांनी मिळवली असं घडत नाही. एखाद्या एखाद्या विषयातच तसं घडू शकतं, कारण तो आवड किंवा ती तो प्रतिसाद एखाद्या क्षेत्राला द्यावा की ज्याचा राजकीय लाभ होईल का नाही याची शक्यता माहीत नसते. अशा वेळेस एखाद्या क्षेत्राच्या पाठीमागं उभं राहण्याची भूमिका शिवेंद्रराजेंनी घेतली. आणि सातारकरांचं संमेलन आहे. पूर्वी आपण विभागीय साहित्य संमेलन इथं यशस्वी करून दाखवलेलं आहे. जयेंद्र चव्हाण, अमोल मोहिते, अविनाश कदम, शिरीष चिटणीस सगळीच मंडळी इथं जी आहेत, डॉक्टर श्रोत्री, किशोर बेडक्याळ, सगळ्यांचा सहभाग या संमेलनांमध्ये असेल. सगळ्यांची नावं आता मी घेत नाही, पण हरीश पाटणे आहेत आपले विभागीय ॲक्रेडिटेशन कमिटीचे अध्यक्ष, यांच्यासह सातारचे सगळे पत्रकार, संपादक, कात्रे साहेब आहेत, हे सगळी मंडळी आपल्या पाठीशी उभी राहतील ह्याची सुद्धा मला खात्री आहे. आणि अखिल भारतीय साहित्य संमेलन म्हणजे काय फक्त तीन दिवसाचा सोहळा नसतो, तो सोहळा आजपासूनच आता साताऱ्यात सुरू झालेला आहे आणि तो आपण निश्चितपणे यशस्वी करू. साताऱ्यामध्ये जे घडतं त्याची दिशा महाराष्ट्र आणि देशाला पुन्हा मिळते, तर तसा इतिहास पुन्हा घडवण्याची संधी आपल्याला या संमेलनाच्या निमित्तानं मिळालेली आहे. मी या निमित्तानं अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, कार्यवाह सुनीताराजे पवार, उपाध्यक्ष गुरया स्वामी आणि कमिटीचे सर्व सदस्य, महामंडळाचे सर्व सदस्य देशभरातले, ह्या सगळ्यांचे मी आभार मानतो की त्यांनी एक
अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि या साहित्य परिषदेची जी आज बैठक झाली, त्यांची निवड समिती जी होती यांनी पुण्यामध्ये निर्णय घेतला आणि आपल्याला सातारला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नव्याण्णवावं हे आपल्या इथं घेण्याचं त्यांनी आज जाहीर केलं. मला वाटतं पहिलं तर आपण सर्वांनी सातारकर म्हणून साहित्य परिषदेच्या सर्व सदस्यांचं आभार मानलं पाहिजे की हा मान त्यांनी आपल्याला सातारला दिला. त्याचबरोबर अध्यक्ष मिलिंद जोशी, त्याचबरोबर सर्व त्यांचे समितीतले सदस्य सर्वांचंच मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर आभार मानतो. अनेक वर्षाची आमची मला वाटते बारा वर्ष तरी आपला प्रयत्न चालला होता. दरवर्षी आम्ही आम्हाला वाटायचं की आता आता नंबर लागेल, आता आपण सगळ्यांना भेटलोय, सगळ्यांना माहीत आहे आपल्याला साहित्य संमेलन घ्यायचं आहे आणि आम्हाला सगळ्यांना मनापासून हे होती की आपण हे करू शकतो, हे साहित्य संमेलन आपण यशस्वीरित्या पार पाडू शकतो. तशी क्षमता इथं उभ्या असणाऱ्या किंवा प्रत्येक इथं आलेल्या सातारकराच्या मध्ये आहे की यशस्वीरित्या हे साहित्य संमेलनाचा जो शिवधनुष्य आहे तो पेलण्याची. पण एक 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 वर्ष पुढं जा गे होत गेलं, नंतर मग दिल्लीला झालं मला वाटतं, नंतर मधल्या काळात फॉरेनला पण झालं. पण आम्ही मागं नंतर अगदी काठावर आलो होतो की यंदा आता सातारला मिळेल, पण त्यावेळेला अमळनेरला गेलं आणि परत आपण. पण मला वाटतं ज्याचा विनोदनं उल्लेख केला की सहासष्ट आणि नव्याण्णव हा मला वाटतं योगायोग जुळायला पाहिजे होता असं म्हटलं पाहिजे. भाऊसाहेब महाराजांनी सहासष्टावं घेतलं होतं, आता आपल्या काळामध्ये आपल्या याच्यामध्ये आज नव्याण्णव आपल्याकडं आलेलं आहे. म्हणजे थोडक्यात उलटा नंबर आहे, फक्त तो सिक्स्टी सिक्स आहे आणि हा नाईन्टी नाईन आहे. आणि नक्कीच हा योगायोग हे आहे की आपल्याला आता ही जबाबदारी दिली आहे की काही एकट्या जे शिवेंद्रराजे किंवा एकटा विनोद किंवा हरीश किंवा आपले सावंत साहेब अध्यक्ष किंवा ही कोणाच्या एकट्याची नाही आहे. आज हा माझं म्हणणं आहे की हा संपूर्ण सातारा जिल्ह्याचा मान आहे असं म्हटलं पाहिजे. संपूर्ण जिल्ह्यानं आता ह्याच्यामध्ये या नियोजनामध्ये, तयारीमध्ये आणि हे साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी आणि हे कायमस्वरूपी साहित्यिकांच्या, साहित्यिक प्रेमींच्या, श्रोत्यांच्या स्मरणात राहण्यासाठी आपल्याला सगळ्यांना आता प्रयत्न करायला लागणार आहे, नियोजन करायला लागणार आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे हे आपलं सगळ्यांचं आहे, तुमचं, माझं, सातारकर, हे वाई, कोरेगाव, मान, खटाव, कुठलाही तालुका आपण फलटण घ्या, कराड, पाटण, जावळी, कुठलेही, म्हणजे या सगळ्यांचं आज जिल्ह्याचा हा बहुमान आहे, जिल्ह्याला हा मान दिला आहे आणि जिल्हा म्हणून सगळ्यांनी याच्यामध्ये सर्व साहित्यिकांनी, सर्व साहित्य प्रेमी असतील, वाचक असतील, या सगळ्यांनी या याच्यामध्ये आपलं योगदान द्यावं. आम्हाला सगळ्यांना जरी गोष्टी, कारण इथं बाहेरनं दे बाहेरच्या देशातनं सुद्धा मराठी साहित्यावर प्रेम करणारी लोक साताऱ्यात येणार आहेत. आणि मग असंच असताना आपलं शहर, आपला जिल्हा म्हणा, आपलं शहर म्हणा, हे आल्यानंतर त्यांना सुंदर कसं आहे हे दिसलं पाहिजे. इथली लोकं प्रेमाची किंवा एक चांगली भावना कशी इथल्या लोकांच्या मनामध्ये आहे, हॉटेल व्यवसाय जे काय असेल, मग हे आपल्याला त्या पद्धतीनं आपल्या तयाऱ्या करायच्या आहेत, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. मी परत एकदा मराठी साहित्य परिषदेची आपली शाहूपुरी शाखा आणि त्यांचे सर्व सावंतसाहेब आणि सर्व त्यांचे सहकारी सगळ्यांचं मनापासून आणि विनोद कुलकर्णी यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हे सगळं केलं. विनोदनं सांगितलं की आम्ही बाबांना घेऊन जायचो आणि ते नेहमी म्हणायचे मला नेमके या कार्यक्रमाला का बोलवतो हे मला कळत नाही, पण खरंच आहे, कारण मी काय अजून असं काय साहित्यामध्ये शिरलोय आणि काय पुस्तक बिस्तक लिहिलंय किंवा मी असं म्हणू पण शकत नाही मी तयारी करतोय पुस्तक लिहायची किंवा सुरू केलंय, असं काही नाही, कारण अजून तसा विषय मला अजून सापडणार. अजून लिहायचं कशावर हा जरा फार असे अनेक विषय माझ्या पुढे आहेत, त्यामुळं निर्णय मला करता येईना की कुठला विषय धरायचा. पण जाऊ दे, गमतीचा भाग सोडू. तर जे काय असेल ते नियोजनाचाच राडा झाला पाहिजे असं या निमित्तानं सांगू इच्छितो. परत एकदा सर्व सातारकरांचं मनापासून अभिनंदन करतो. आज आपल्या सातारला हे साहित्य संमेलन अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेने दिलं त्याबद्दल आणि आपल्या सर्व साहित्य परिषदेच्या सदस्यांचं पण, त्यामध्ये विनोद पण सदस्य आहे, कारण मी काल पण बोललो की एखाद्या वेळेस असं पण असेल की जोपर्यंत एखादा सातारकर तिथं शिरत नाही तोपर्यंत सातारला मिळणार नाही. आणि विनोद तिथं सदस्य म्हणून गेला म्हणजे तिथं त्याला पद म्हणजे पदावर म्हणा किंवा त्या ह्याच्यामध्ये आज त्याला तिथं काम करण्याची संधी मिळाली. दुसऱ्या आपल्या सुनीता राजे पवार पण तिथं आहेत, खटावच्याच आहेत त्या, त्या पण तिथं काम करतात म्हणजे सदस्य म्हणून. त्यामुळं आज नक्कीच एक आहे की सातारकर तिथं असताना झालं आणि सगळ्यांनी एकमतानं आपल्याला ही मान्यता मिळाली, म्हणजेच आपल्यावर बाहेरच्या सर्व म्हणजे राज्यातल्या आणि बाहेरच्या राज्यातनं आलेलं सुद्धा, म्हणजे नुसतं महाराष्ट्र नाही तर आपले गुरैया स्वामी कर्नाटकवरनं गुलबर्ग्यावरनं ते आले होते, म्हणजे ते तिथली जी आपली साहित्य परिषदेची शाखा आहे सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते पुण्यात येत ना.
चलो, अभिनंदन.
आधी.
त्यामुळे.